या ठिकाणी पूज्य भंतेंच स्टेजवर आगमन झालेलं आहे त्यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी प्रतिमेचं पूजन करावं त्याचबरोबर भंतेजी आणि डॉक्टर संजय पगारे यांनाही विनंती आहे की आपण सर्वांनी सामूहिक पूजन या ठिकाणी करायचं आहे Hai माइक माइक ठीक है बात गया बोलो नहीं हां ठीक है ना तो मतलब को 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 जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे त्याचबरोबर ज्यांनी आपल्या भारत देशाला जी राज्यघटना दिली आणि त्या राज्यघटनेनुसारच आज आपला देश प्रगतीपथावर हो आहे असे भारतरत्न विश्वरत्न भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन पगारे गुरुजी आणि त्यांच्या सुविध पत्नी त्याचबरोबर पूज्य बंतेजी आणि डॉक्टर संजय पगारे साहेब हे सर्वजण सामूहिकरित्या या ठिकाणी त्यांच्या प्रतिमेचं पूजन करीत आहेत बहुजन समाजाची समता व्यवस्था प्रस्थापित करणारे मानवतेचे प्रबल समर्थक तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध संत कबीर संत रविदास संत तुकाराम महाराज मा जिजाऊ बहुजन प्रतिपालक हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजेश छत्रपती शिवाजी महाराज आहिल्याबाई होळकर राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले माता माता माई सावित्रीबाई फुले मातारामाई माता भिमाई आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य सम्राट नानाभाऊ साठे आणि ज्यांनी बाबासाहेब प्रतीकांच्या हृदयापर्यंत पोहोचवले असे लोककवी वामनदादा कर्डक अशा थोर संत आणि महामानवांच्या विचारांना अभिवादन करून पूज्य भक्तींना पंचम प्रणाम करून आलेल्या सर्व पाहुण्यांचं मान्यवरांचं नातेवाईकांचं इष्टमित्रांचं तसेच महिला भगिनींचं आणि बालमित्रांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे सुस्वागतम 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 आज आपण सर्वजण आमच्या पगारे परिवारांच्या अगत्याला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल पुनश्च एकदा आपले सर्वांचे मनक मान आणि सत्कार करणं हे आपलं आद्य कर्तव्य असतं आणि म्हणून मी पगारे परिवारांच्या वतीनं आदरणीय पगारे गुरुजी यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी घंतींचं वंदन वंदना झाल्यानंतर या ठिकाणी आपण स्वागत समारंभ घेणार आहोत तत्पूर्वी आजच्या कार्यक्रमाचं आयो आयोजनाच्या बाबतीत मी सांगतो की आजच्या कार्यक्रमाचं विशेष आयोजन असं की माझे आई आणि वडील बौद्ध धर्मातील जी काही प्रसिद्ध धार्मिक स्थळं आहेत लुंबिनी बुद्धगया सारनाथ कुशीनगर वस्तू आणि इतर अनेक स्थळांना भेट देऊन अगदी सुखरूप या ठिकाणी पोहोचले त्या सहलीचं ज्यांनी आयोजन केलं होतं असे आजचे प्रमुख अतिथी आणि आपले मार्गदर्शक आदरणीय यश प्रज्ञाबुद्धी भंते महातेरो मावसा यांनी या धार्मिक सहलीचं आयोजन केलं होतं त्याचबरोबर इतरही मान्यवर त्या, इतर त्या सहलीसाठी गेले होते आणि म्हणून हा कार्यक्रम आपण या ठिकाणी छोटासा के आयोजित केलेला आहे यानंतर मी भंटेंना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी वंदना घ्यावी प्रिय सज्जा या मंगलमय प्रसंगी लिला, बस लिला, बस लिला, बस लिला, या ठिकाणी महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पुष्प धूप दीपाने पूजन झालेलं आहे विधिवत कार्यक्रमाला सुरुवात करूया जे उपासक उन्हामध्ये बसलेले आहेत इकडे सावलीमध्ये चटया आहेत टाकलेल्या बसले बसण्यासाठी खूप छान व्यवस्था केलेली आहे आम्ही इकडे सावलीमध्ये या पुण्यामधल्या महिला मंडळ ज्यांच्या अंगावर ऊन आहे कडक ऊन आहे तापते आहे ऊन सावलीमध्ये या हात जोडा सर्वांनी असे हात जोडायचे आणि असे छातीशी हात जोडायचे काही काही लोक हात जोडतात असं खाली मांडीवर सोडून देतात जसं का हातामध्ये जीव राहिले जसं काय

नमसामि नमसामिपन्नो भगवतो शावकसङ्घो सङ्घं नमामि ओकाश वन्दामि भन्ते द्वारतेन कथं शापं अपराधं हम तु मे भे द्वितीयं पी तदीयं पी ओकास वन्दामि भन्ते द्वारतैडं कदं शब्दम् अपराधं हम तु मे भन्ते अहं अहंबंदे त्रिसरणेन सह पंचशील धम्म याचा अनुग्रहं गुवाी देथ मे भन्ते तृतीयं पे पे अहं भन्ते सරनेनसහभंचसी धමचाම අनुගकतवा सीීलදथම भनते යමහං වදාමී तං වදथ නमතसा भගवත අරහ सम्මා सබुद්ධස बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घं शरणं गच्छामि तृतीयं पि बुद्धं शरणं गच्छामि बुद्धं द्वितीयं पि धम्मं शरणं गच्छामि गच्छामि संघं शरणं गच्छामि तृतीयं पि बुद्धं शरणं गच्छामि

पणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादयामि अधिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि कामे सुमिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि

साधू सर्वांनी तीन वेळ वंदन करावं बुद्धांग यानंतर पुढील जो कार्यक्रम आयुष्यमान बौद्ध उपाक साहेबराव साबळे साहेबराव साबळे यांना सूचना आहे की आपण स्टेज कडे यावं नेती दो पूजा उद्या काय करते पूछो काय नाही मी काय बोलू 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 मी ચોખ્ખું છે જે આ બધા વાડા લઈ કાળી ગરદિયા ચોગી ચોગી મમ્મી મટી આમ કઈ વારી કે બોલ્યા જાનો જો